आहेत. घोलपजी, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमासंदर्भात?
नमस्कार, जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी निलयोग वेदांता नित्यानंद नगर या ठिकाणच्या रहिवाशांच्या बरेच अडचणी आहेत. त्यांना ते वोटिंगसाठी बाहेर कुठे भायखळा कुठे पण जायला लागतं, त्यांच्या त्या ॲड्रेसप्रमाणे त्यांना जायला लागतं. तर मग आता घाटकोपर पूर्व विधानसभेचे आमदार श्री पराग शाह यांच्या माध्यमातून आपण त्यांचे मतदानाचे कार्ड पूर्णतः विधानसभा घाटकोपर हे चेंज करून आपण त्यांना विधानसभेमध्ये सामावून घेतो आणि भाजपा पक्षाचे त्यांना सभासदसुद्धा आपण करून घेतो. पराग शहाजी आमदार झाले त्यापासून आज वेगवेगळ्या प्रकारचे ह्या विभागामध्ये घाटकोपर पूर्व विधानसभेमध्ये भरपूर कामं चालू झालेली आहेत आणि ते करतायत. त्याच अनुषंगाने आज ह्या वेदांता बिल्डिंगमध्ये जे राहतात लोक रहिवासी, त्यांचे आज आधार कार्ड, मतदान कार्ड जे आहेत त्याचे ॲड्रेस चेंज करणे आणि त्यांना आपल्या विधानसभेमध्ये सामावून घेणे हे काम आज माननीय श्री आमदार पराग शाह यांच्या माध्यमातून आज आपण इथे चालू केले. शिवाय BJP पक्षाचे सभासद नोंदणीसुद्धा आपण चालू केले.
नमस्कार, आपल्यासोबत अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिले, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
माझं नाव राजेश कुटे, मी निलयोग वेदांता सोसायटीमध्ये राहतो आणि मी या सोसायटीचा चेअरमॅन आहे. आज या ठिकाणी इलेक्शन कार्डचे ॲड्रेस चेंज करणे किंवा कोणाला आधार कार्डसाठी अपडेट करून देणे यासाठी आम्हाला आत्ताचे सध्याचे स्थायी आमदार, आपले सगळ्यांचे लाडके नेते परागभाई शाह यांच्या मदतीमुळे ही गोष्ट आम्हाला या सोसायटीमध्ये उपलब्ध करून दिली गेली आहे आणि त्याच्यामुळं आमच्या सोसायटीला काही गोष्टींसाठी हेल्प होते. बाकी ठिकाणी लोकांना बाहेर जाण्यासाठी जावं लागतं आणि थोडासा टाईम त्यांचा जातो, खूप साऱ्या गोष्टीसाठी मेहनत करायला लागते. तीच आज या ठिकाणी परागभाईंमुळे आम्हाला इथे सोसायटीमध्ये उपलब्ध झाली, त्यामुळे मी मनापासून परागभाईंचा आभार मानतो. Thank you. आज परागभाई आम्हाला मदत करत असेल, पण त्याचसोबत आमचे जे रमेश घोलप साहेब आहेत, जे सद्भावना बिल्डिंगमध्ये राहतात आमच्या बिल्डिंगच्या बॅक साईडला, ते पण वेळोवेळी त्यांचं सहकार्य देतात आणि ह्या गोष्टीसाठी सहकार्य भेटतं आम्हाला आणि ह्या गोष्टी आमच्या मार्गी लागतात. त्यामुळे आम्ही रमेश घोलप साहेबांचा पण धन्यवाद व्यक्त करतो.